हॅलो फ्रेंड्स, तर आज मी तुमच्यासोबत इथे माझा नाईट रुटीन शेअर करत आहे. तर इथे मला काही सामान हवं होतं, तर ते मी ब्लिंकिटवरनं ऑर्डर करून घेतलं आहे. कोथिंबीर, पनीर आणि टोमॅटो वगैरे मी ते ऑर्डर करून घेतलं आहे. आणि इथे मिस्टर बघा कशी भाजी चेक करतात. आणि मी इथे मिस्टरांना सांगत होती, बघा हो तुमच्यापेक्षा किती लवकर तो सामान घेऊन आला करून, कारण की यांना नेहमी सांगितलं ते नेहमी लेट करतात. तर इथे मस्तपैकी मी छान जेवण बनवून घेतलं पटकन, पनीरची भाजी, चपात्या वगैरे करून घेतलं. आणि इथे बघा माझी माऊ कशी फुगे फुगे खेळते आणि ही पोरगी त्यांना सगळे भांडेच काढून घेते. आणि इथे मी किचनमध्ये आले आणि एवढा पसारा पडलेला होता, तर मी सारखी किचनमध्ये ये जा ये जा ये जा चालू होतं माझा तो पसारा बघून. शेवटी करायला घेतली कामं आणि हे काम आवरसपर्यंत मला ते एक दीड वाजून जातात रात्रीचे. तर मी पटकन सगळं आवरून घेतलं. आणि मला हे बोलायचं होतं की लोक काय बोलतात, हे video बनवते ते video बनवते, हां ठीक आहे बनवते तर बनवते, तुम्हाला काय त्याचा त्रास होतो एवढा? मला आवड आहे त्या गोष्टीची तर मी ते करते. आणि काही चुकीचं तर काय करत नाही ना, काही असं वल्गर दाखवत नाही, वाईट दाखवत नाही ना, जे आहे ते आहेच. तर मला आवड आहे त्या गोष्टीची ते मी करते, तर तुम्ही नका एवढं डोकं लावू आणि हे डोकं लावत बसू. तर video आहे तर व्हिडिओला जस्ट एंटरटेनमेंटच्या हिशोबाने बघा आणि चिल करा यार, नका एवढं डोकं लावू. ठीक आहे, चालेल, चला बाय. आणि चॅनलला सबस्क्राईब.